नमस्कार मित्र हो, प्रत्येकांच्या आयुष्यात चढ उतार येत असतात. काही वेळा खूप निराशा येते, पण म्हणतात ना, वेळ नेहमी एकसारखी नसते. ज्यांचा वाईट काळ असतो त्यांचा चांगला काळही नक्कीच येतो. आपले श्री swami samarth नेहमी सांगतात की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. जेव्हा जीवनात मोठा बदल होणार असतो तेव्हा देव किंवा ही सृष्टी आपल्याला काही खास संकेत देत असते. हे संकेत सांगतात की स्वामींनी तुमच्यासाठी काहीतरी चांगलं योजलं आहे. चला तर मग जाणून घेऊयात ते खास 7 संकेत जे चांगला काळ येण्यापूर्वी मिळतात. पहाटे लवकर जाग येणे ब्रह्ममुहूर्तावर. असे बरेच लोक आहेत ज्यांना नियमितपणे उठण्यापूर्वी आपोआप जाग येते. जर तुम्हाला ब्रह्ममुहूर्तावर सकाळच्या 3 ते 5 दरम्यान जाग येत असेल तर समजून घ्या की तुमच्या जीवनात खूप मोठा आणि सकारात्मक बदल होणार आहे. तुम्हाला जीवनाची योग्य दिशा मिळणार आहे. हा स्वामींचा आशीर्वाद आहे जो दर्शवितो की तुमच्या आयुष्यात काहीतरी चांगलं घडणार आहे. अचानक आनंदी वाटणे. अनेकदा तुम्ही पाहिलं असेल की तुम्हाला अचानक खूप आनंदित आणि प्रसन्न वाटायला लागतं. याचा अर्थ असा की देव तुम्हाला चांगले संकेत देत आहे. जसे तुम्हाला आता आनंदी वाटत आहे त्याचप्रमाणे लवकरच तुमच्या जीवनात खूप आनंदाचे क्षण येणार आहेत. तुम्ही जितके दुःख पाहिले आहे ते लवकरच संपेल. अशा वेळी मन प्रफुल्लित होते. घरात गायींचे आगमन आणि पशुपक्ष्यांची उपस्थिती. जर तुमच्या घरी रोज गाय गौमाता येत असेल किंवा ती अन्नासाठी विनंती करत असेल तर हा खूपच शुभ संकेत आहे. गायीमध्ये सर्व देवांचा वास असतो असं मानलं जातं. जर पशुपक्षी तुमच्या घरात घरटे बनवत असतील तर तो देखील शुभ संकेत असतो. याशिवाय जर तुमच्या घराभोवती पक्ष्यांचा चिवचिवाट दिवसेंदिवस वाढत असेल तर हे संकेत देखील जीवनात लवकरच सकारात्मक बदल आणणार आहे. लहान मुलांचे हसणे आणि सकारात्मक बोलणे. लहान मुलामध्ये देवाचा वास असतो असं म्हणतात. जर लहान मुले तुम्हाला पाहून अचानक हसली किंवा तुमच्याशी एखादी सकारात्मक गोष्ट बोलली तर हे या गोष्टीचे संकेत आहे की तुमच्या जीवनात उत्तम गोष्टी घडणार आहे. स्वप्नात मंत्र आणि घंटा ऐकणे. स्वप्नात जर तुम्हाला ओम मंत्राचा नाद किंवा शंख वाजण्याचा आवाज ऐकू येत असेल तर हे खूपच शुभ संकेत मानले जातात. हे दर्शवते की दैवी शक्ती तुमच्या पाठीशी आहे आणि चांगला काळ जवळ आला आहे. कर्जातून मुक्ती आणि धन प्राप्तीचे मार्ग. जर तुम्ही खूप कर्जात असाल आणि अचानक तुम्हाला भक्तीचा मार्ग मिळतो किंवा पैशाच्या व्यवहारात तुमच्या बाजूने एखादा निर्णय लागला तर हा ईश्वराचा सकारात्मक संकेत आहे. धनाचे वेगवेगळे स्तोत्र निर्माण होते. हा देखील कमीचा संकेत आहे. याचा अर्थ असा की तुमच्या आर्थिक अडचणी लवकरच संपणार आहेत आणि जीवनात धनाचे आगमन खूप वेगाने होणार आहे. शरीरात अवयव फडफडणे. ज्योतिषशास्त्रानुसार शरीराचे अवयव फडफडणे देखील भविष्यातील संकेत देतात. पुरुषांसाठी उजवा डोळा किंवा उजवा हात फडफडणे खूप शुभ मानले जाते. यातून प्रगती आणि लाभ होण्याचा संकेत मिळतात. महिलांसाठी याचा उलट डावा अवयव फडफडणे शुभ संकेत मानले जाते. म्हणजे महिलांमध्ये डाव्या अंगाचे फडफडणे चांगले सांगितले आहे. श्री स्वामी समर्थांवर विश्वास ठेवा आणि हे संकेत ओळखा. तुमचा चांगला काळ नक्कीच येणार आहे. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्याकरिता आपल्या चॅनेलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. तोपर्यंत श्री swami samarth.